आज श्री दत्त जयंतीच्या या शुभावसरानिमित्त आपण सगळेजण इथे एकत्र जमलेलो आहोत. दरवर्षी हा सोहळा अत्यंत उत्साहात, हर्षात साजरा केला जातो. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महानुभाव पंथीयच नाही तर अन्य पंथीय देखील हा सोहळा साजरा करतात. पण आपल्या महानुभाव पंथीयांचा हा जो सोहळा आहे तो इतर सोहळ्यांपेक्षा वेगळा म्हणावा लागेल. तो वेगळा कसा हे सांगण्यासाठीच मी इथे आलेलो आहे. पण मला एक कळत आहे की आपण ज्या एकमुखी श्री दत्ताची उपासना करत आहोत त्यांचाच उल्लेख सगळीकडे सापडतो. कुठल्याही ग्रंथांमध्ये, मग ते शांडिल्योपनिषद असो, श्रीमद भागवत असो, महाभारत असो, रामायण असो, या सगळ्या ग्रंथांमध्ये एकमुखी श्री दत्ताचाच उल्लेख आहे. कुठेच असं वर्णन नाही की श्री दत्तात्रय महाराज हे त्रिमुखी होते. म्हणजे अत्यंत अलीकडे आलेली ही एक संकल्पना आहे. संकल्पना हा काय प्रकार असतो तो तुम्हाला सांगतो. तुमच्या शब्दात सांगायचं तर एक मनघडत काहीतरी रचलेलं आहे. जशी एक मनघडत कल्पना ती तुम्हाला सगळ्यांना परिचित आहे. जेव्हा जेव्हा त्रिमुखी श्री दत्ताचा विषय निघतो तेव्हा ती एक मनघडत कल्पना तुम्हाला सांगावीशी वाटते, ती म्हणजे राधा. जशी राधा ही एक संकल्पना आहे, पण आम्ही ती संकल्पना इतकी रूढ करून टाकली, आम्ही म्हणजे हिंदू धर्मीयांनी, की श्रीकृष्णदेव एकटे उभे आहेत असे चित्र कमी सापडतील, सोबत एक नारी आहे आणि ती कोण असं जर लहान मुलाला जरी विचारलं तर म्हणेल ही राधा आहे. आणि मग ही राधा कुठून आली, कुठे कुठल्या ग्रंथात तिचा उल्लेख आहे ते शोधण्याची कोणी तसदी घेत नाही. त्या लोकांचे म्हणजे अन्य धर्मीयांचे जे कोणी धर्मगुरू असतील ते वेगवेगळ्या माध्यमाने तुम्हाला सांगत राहतात, त्यांच्या अनुयायांना सांगत राहतात की राधेचा उल्लेखच कुठे नाही, राधा नावाची कोणी स्त्री नव्हतीच कधी. देवाच्या ज्या राण्या होत्या त्यांची संख्या ती सगळ्यांना माहिती आहे, 1008 राण्या होत्या. पण हे जेव्हा विवाह स्वीकार केला तेव्हाच, जेव्हा देव गोकुळात होते तेव्हा ती होती म्हणे राधा नावाची कोणी. मग आम्ही पूर्ण भागवत ढुंढून काढलं, त्याच्यातही तसा काही उल्लेख सापडत नाही. सापडलाच उल्लेख तर तो दुरान्वयाने लावावा लागतो की कोणी एक स्त्री होती, तिचाही नामनिर्देश नाही. आणि रास क्रीडा नावाचा जो काही अध्याय आहे त्याच्यामध्ये एक उल्लेख दिसतोय की त्या एका स्त्रीसोबत देव गेलेले आहेत. पण त्याच्यासोबत आधुनिक प्रतिभावंतांनी त्या राधेचा एक पतीही ठरवून दिला, तिचा परिवार, तिला जो काही सासूरवास व्हायचा, अशा काहीतरी कपोलकल्पित कथा रचत गेले. आणि आज ही राधा इतकी डोक्यावर बसली आहे लोकांच्या, इतकी मनात ठसलेली आहे की आधी तरी राधेश्याम म्हणत होते, आता एकमेकाला भेटल्यावर राधे राधेच म्हणतात.
अरे जे काही नाहीच त्याच्या उपासनेला तुम्ही लागून गेले. तसंच आम्हाला श्री दत्तात्रेयांच्या त्रिमुखी रूपाविषयी म्हणावंसं वाटतं की हे त्रिमुखी रूप आलं कधी, त्याचा काही इतिहास असेल की नाही. मग तो इतिहास कसा तो आपण पाहूया की जेव्हा आपल्या या भारतामध्ये फक्त हिंदूंचं साम्राज्य होतं, आज आपला भारत हा विविध संस्कृतींना एकत्रितपणे सांभाळणारा देश झालेला आहे. त्याला काहीतरी इंग्रजी शब्द आहे कॉस्मोपॉलिटन वगैरे, मला सांगता येणार नाही, पण असा तो सगळ्या संस्कृतींचं मिश्रण झालेला आजचा भारत नाही म्हणता येईल. तो सुमारे 2000 वर्षांपूर्वीचा, जेव्हा इतर कुठलंच आक्रमण आलेलं नव्हतं तेव्हाचा हा भारत आहे. आणि त्या भारतामध्ये फक्त आणि फक्त हिंदूंचं साम्राज्य होतं. मग हे हिंदू गुण्यागोविंदाने नांदत होते का? आणि त्यांच्यातही दोन भाग मुख्यत्वे पडलेले. काही फक्त शिवाची उपासना करायचे ते शैव, आणि काही विष्णूची उपासना करायचे ते वैष्णव. मग या शैव आणि वैष्णवांमध्ये जरा जास्त चढाओढ चालायची, ती त्यांच्या ग्रंथांमध्ये ते नमूद करायचे. आमचा शिव कसा श्रेष्ठ, आमच्या शंकराने काय केलं. दुसरे आपल्या ग्रंथांमध्ये विष्णूची प्रतिष्ठा करायची, आमचा विष्णू कसा श्रेष्ठ. त्यांचे हे मतभेद जोपर्यंत ग्रंथाधिष्ठित होते, ग्रंथात होते तोपर्यंत ठीक होतं. पुढे त्यांचे ते मतभेद ग्रंथाच्या बाहेर आले, एकमेकाचा द्वेष करू लागले आणि त्यांच्या त्या द्वेषाचे काही नमुने आजही आपण अशा मोठ्या सोहळ्यांमध्ये, कुंभ सोहळा वगैरे जे काय म्हणतात, कुंभमेळा, त्याच्यामध्ये पाहत असतो. काही ना काही वाद उभे होतात आणि ते वाद इतक्या टोकाचे होतात की तलवारी काढल्या जातात. मग त्यांचे ते वाद, त्यांचे ते मतभेद मिटले जावेत असं वाटणारा एक पक्ष होता, त्याला समन्वयवादी पक्ष म्हणू. त्या समन्वयवादी पक्षाला वाटत होतं की अरे हे मतभेद मिटले पाहिजे. आणि मग त्यांच्या त्या सुपीक डोक्यातनं आलेली ही संकल्पना आहे ती म्हणजे श्री दत्तात्रय महाराजांचं हे त्रिमुखी रूप. मी तुम्हाला हे सांगितलं की आजपासून 700 वर्षांपूर्वी हे कोणाला माहितीही नव्हतं की श्री दत्तात्रय महाराज त्रिमुखी होते का. आणि याची ही काही माझी जर तसंच काही असतं तर महादाईसांनी नक्की देवाला जिज्ञासा केली असती की श्री दत्तात्रय महाराज त्रिमुखी कसे काय देवा? आमच्या सर्वज्ञांना, सर्वज्ञांची एक अभ्यासू शिष्या महादाईसा, तिने नक्की, किंवा हा असा अवतार कसा झाला, तिने नक्की जिज्ञासा केली असती, किंवा तिच्या जिज्ञासेव्यतिरिक्त देखील आमच्या सर्वज्ञांनी याचा खुलासा नक्कीच केला असता, याविषयी अधिक स्पष्टीकरण केलं असतं.
कोठरा घेऊन घे ना, कोठरा लावून घे ना. कोठरा कोण
पण तेव्हा ही संकल्पना नव्हतीच, म्हणून त्रिमुखी रूपाला आम्ही फक्त या 700 वर्षांचा इतिहास मानत आहोत. आणि त्यामागची ही पार्श्वभूमी ती तुम्हाला सांगितली की वैष्णव आणि शैव यांच्यातले हे जे मतभेद होते झालेला की कोण्या एका दुसऱ्या पतिव्रतेने, कोण्या एका सतीने आपल्या पतीचे प्राण रक्षणासाठी अशी काहीतरी अट घातलेली की सूर्यच उगवणार नाही. आणि मग आता तिने अशी अट घातल्यानंतर तिच्या त्या पातिव्रत्याच्या तेजापुढे सूर्य उगवायला घाबरत होता. आणि मग पुढच्या कथेमध्ये मातेने तिथे हस्तक्षेप केला, अनुसया मातेने तिथे हस्तक्षेप केला आणि हे सृष्टीचक्र पुन्हा सुरळीत सुरू झालं. आणि तेव्हापासून अनुसया मातेच्या पातिव्रत्याची त्रैलोक्यामध्ये चर्चा झाली आणि नारद तो ब्रह्मा विष्णू महादेव यांच्या ठायावर म्हणजे सत्य कैलास वैकुंठ या देवतांच्या ठायावर गेला आणि तिथे जाऊन त्यांनी आपला हा कळलावेपणा तो दाखवून दिला. त्या ब्रह्म्याची जी राणी होती सावित्री, महेशाची जी राणी होती पार्वती, विष्णूची राणी लक्ष्मी, त्यांच्या मनात सळ उत्पन्न झाला, आमच्यापेक्षाही ती श्रेष्ठ आहे. त्यांनी आपल्या पतींना लगेच सांगितलं की जा बघा, तिची सत्वपरीक्षा घ्या. आणि मग त्या देवता सत्वपरीक्षा पाहण्यासाठी इथे भूलोकावर आल्या.
त्यांनी येताना वाटेतूनच नदीच्या किनाऱ्याचे काही पांढरे असे खडे ते वेचून घेतले, गारगोट्या ते वेचून घेतल्या. आल्यानंतर मातेला म्हणतात की आम्हाला भिक्षा वाढ माई, ब्राह्मणाच्या रूपाने आलेले आहेत त्या देवता. आणि मग मातेने त्यांना भिक्षा वाढू केली नाही, म्हणे हे आमच्याजवळ जे आणलेलं ते शिजवून वाढ. मातेने पाहिले तर गारगोट्या आहेत. पण माता हे जेव्हा मनोमन देवाचं तिने ध्यान केलं, देवाचं ध्यान केलं म्हणजे कसं, तर यथार्थ कथा आधी आपण लक्षात घेत आहोत. तेव्हा श्री दत्तात्रय महाराजांचा जन्म झालेला आहे आणि श्री दत्तात्रय महाराजांच्या प्रभावामुळेच त्या गारगोट्यांचाही चांगला भात ती शिजवू शकली. ही यथार्थ कथा आहे. त्या कथेमध्ये या समन्वयवादी लोकांनी काय बदल केले ते यथार्थ जाणून घेतल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येणार नाही. श्री दत्तात्रय महाराजांचा जन्म कसा झाला? अत्री ऋषी अनसुया माता यांनी फार कठोर तप केलं. त्या तपावर प्रसन्न होऊन परमेश्वर अवतार प्रसन्न झाले, परमेश्वर प्रसन्न झाले आणि त्या परमेश्वराने आपला आत्माच त्यांना पुत्ररूपाने दिला. संस्कृतमध्ये दिला याला म्हणतात दत्त. दत्त म्हणजे देणे, दिल्या वाचक हा जो धातू आहे तो त्या आत्मा म्हणूनच त्यांनी दिला, म्हणून त्या पुत्राचं नाव त्यांनी दत्त ठेवलं. आणि पुढे आत्रेय, अत्री ऋषीचा पुत्र म्हणून नाव काय झालं? आत्रेय. मग दत्त आणि आत्रेय या दोन शब्दांचा तो संधी झाला श्री दत्तात्रेय. जसं कुंतीचा पुत्र तो कौंतेय, राधेचा पुत्र तो राधेय, गंगेचा पुत्र तो गांगेय, तसा अत्रीचा पुत्र तो आत्रेय. आणि त्या पित्याच्या नावाचा त्यात निर्देश आहे म्हणून श्री दत्त यापुढे आत्रेय लावण्यात आलं. श्री दत्तात्रेय असं त्या बालकाचं नाव. ते बालक घरामध्ये रांगत आहे, खेळत आहे, पण त्यांना माहिती आहे हे परमेश्वराचा अवतार आहे. मातेने त्यांनाच विनंती केली की देवा आमच्या हा सत्वपरीक्षेचा क्षण आहे. आणि देवाच्या कृपेने ते लगेच जे मातेला अभिप्रेत होतं, अपेक्षित होतं ते झालं. पुढे त्या तिन्ही ब्राह्मणांनी एक विचित्र अट घातली की आम्हाला विवस्त्र होऊन तू ही भिक्षा वाढ. आता ही खरी सत्व परीक्षा होती, अग्निपरीक्षा होती. तेही मातेने श्री दत्तात्रय महाराजांचं ध्यान केलं, त्यांनाच विनंती केली. श्री दत्तात्रय महाराजांच्या प्रभावामुळेच या तिन्ही देवतांचं बालकामध्ये रूपांतर झालं. घरी आलेला अतिथी विन्मुख गेला असता तर आजवर आपण जी तपश्चर्या केली त्या तपश्चर्याला बोल लागला असता. पण आता देवाने आपल्याला या संकटातून तारलेलं आहे. मातेने त्यांच्या इच्छेनुसार त्यांना ते जे काही शिजवलेलं ते खाऊ घातलं. ते लहान बालक आहे, त्यांना मांडीवर, तुमची इच्छा आहे ना विवस्त्र, मातेला बालकापुढे कसली काही संकोच लज्जा. आणि त्यांच्या इच्छेनुसार ते केल्यानंतर त्या तिन्ही बालकांना एका पाळण्यामध्ये ठेवून दिलं. इथे त्या तिन्ही देवतांच्या राण्या त्या वाट पाहतायत.
ते अजून आले कसे नाही? तिथे जाऊन नारदाने ते वृत्तही दिलं की अरे तिथे एक चमत्कार झाला, त्या मातेच्या पातिव्रत्याच्या प्रभावामुळे, तिच्या अंतःकरणात वसणाऱ्या भक्तिभावामुळे त्या तिन्ही देवता ज्या ब्राह्मण रूपाने तिथे गेलेल्या त्यांचं बालकामध्ये रूपांतर झालेलं आहे. त्या राण्यांना आश्चर्य वाटलं. त्या घाबऱ्या घाबऱ्या होऊन तिथे बद्रिकाश्रमी आल्या. अनसुया मातेच्या कुटीच्या बाहेर उभ्या राहिल्या आणि म्हणतायत, माते आमचे पती आम्हाला परत द्या, आमचं चुकलं, आम्ही तुमची परीक्षा घेण्यासाठी हे असं केलं, पण इथे आता आमच्याच परीक्षेचा क्षण आलेला आहे. माता म्हणते आपापले पती ओळखून घेऊन जा. ते पाहतायत की अरे हे तर तिन्ही बालकं आहेत, यांचं काय करायचं? चुकून जर पार्वतीने ब्रह्म्याला आपल्या कडेवर घेतलं असतं किंवा त्या लक्ष्मीने महादेवाला कडेवर घेतलं, इथे आपल्याच पातिव्रत्याची परीक्षा चाललेली आहे. पुन्हा त्यांनी मातेची अत्यंत आर्जवाने प्रार्थना केली, माते तुम्ही यांना पूर्ववत रूप द्या. आणि मग मातेने परमेश्वरी करुणा भाकली आणि त्यांना पूर्ववत रूप प्राप्त झालं. त्या देवता यथावत झाल्या आणि आपापल्या स्थानी निघून गेल्या. ही यथार्थ कथा आहे. मग आता यामध्ये इतरांनी काय काय भेसळ केली ती पहा, की तेव्हा जेव्हा आपण ही यथार्थ पाहतो त्यातलं यथार्थ की श्री दत्तात्रय महाराजांचा जन्म आधीच झालेला आहे तो भागच त्यांनी गाळून टाकला. मग हे काय म्हणतात की तिन्ही देवता सत्वपरीक्षा पाहण्यासाठी आल्या खऱ्या, पण जाण्यापूर्वी आपले अंश ते एकत्रित करून श्री दत्तात्रय महाराजांचा एक वेगळाच अवतार, अंशावतार, तो त्यांनी तिथे निर्माण केला आणि स्वस्थानी निघून गेल्या. एक म्हणतो की अत्रीने परमेश्वराची उपासना केली किंवा विष्णूची उपासना केली आणि तिन्ही देवता प्रकट झाल्या. अत्री म्हणतो अरे मी तर एकाचीच उपासना केलेली, तुम्ही तिन्ही कसे काय आले? तेव्हा म्हणतात की आम्ही तुझ्या तपाने प्रसन्न झालेलो आहोत तिन्ही, आणि आता आम्ही तिन्ही तुझ्या इथे एकत्र रूपाने वास करणार. आणि अशा प्रकाराने त्रिमुखी श्री दत्त ही संकल्पना त्यांनी रूढ करू पाहिली, त्याला गोष्टीची जोड देऊन. आपल्याला ती यथार्थ कथा माहिती असली पाहिजे की त्या तिन्ही देवतांचं गर्वहरण झालं आणि त्या स्वस्थानी निघून गेल्या श्री दत्तात्रय महाराजांची स्तुती करून, अत्री अनुसयाची स्तुती करून वाचून त्यांनी आपला अंश तिथे ठेवला. आणि त्यानंतर ते बालक म्हणजे श्री दत्तात्रय महाराज त्रिमुखी होते हे कधीच नाही घडू शकत. त्याला पौराणिक आधार नाही, पुराणांतरी तर नाहीच नाही, अवांतर जे काही ग्रंथ आहेत त्याच्यामध्येही नाही. पण काय झालं की आम्ही आमच्या हृदयात वास करणारी जी संशोधक वृत्ती आहे तीच गमावून बसलेलो आहोत. कोणीतरी म्हटलं ना बस ते ऐकून घ्यायचं. इंग्रजी भाषेत याला म्हणतात ऑथॉरिटी बायस. कोणीतरी सांगितलं ना, अरे तो म्हणतोय, कोणीतरी प्रमाण पुरुष म्हणतोय, मग तो त्यांचा एखादा कवी का असे ना, तुकाराम बुवा, तो जर म्हणत असेल तीन मुखे सहा हात तया माझे दंडवत, हो बरोबर आहे, त्यांनी मान्य केलं ना म्हणजे आहेच आहे.
किंवा एकनाथ पंथांच्या एखाद्या आरतीमध्ये त्रिमुखी त्रैलोक्य राहणार तो श्री दत्तात्रय जाणार, अरे त्या एकनाथ पंतांनी म्हटलं म्हणजे असलेच पाहिजेत. आम्ही काही संशोधन करत नाही की त्यांनी हे काढलं कशातनं. जे प्राचीन ग्रंथ आहेत, महाभारताच्या वनपर्वात, शांतीपर्वात श्री दत्तात्रय महाराजांचा उल्लेख आलेले, तिथे कुठे म्हटलं नाही श्री दत्तात्रय महाराज त्रिमुखी होते. इतकंच काय, अलीकडचे जे काही उपनिषद सांगत आहोत, शांडिल्य उपनिषद वगैरे, त्याच्यात कुठे श्री दत्तात्रय महाराजांचा त्रिमुखी उल्लेख नाही. मग हे यांनी काढलं कुठून ते आम्ही विचारत नाही, कारण आमच्या अंतःकरणात एक बायस आहे, पूर्वग्रह आहे. कोणता? Authority bias. Tukaram बुवाने म्हटलं, एकनाथ पंतांनी म्हटलं म्हणजे असलाच पाहिजे, आम्ही काही विचारणार नाही आहेत कसं काय हे. मग तो ऑथॉरिटी बायस काढून जर सदसद विवेक जागृत ठेवून जर पाहाल तर श्री दत्तात्रय महाराज एकमुखीच आहेत आणि त्या एकमुखी परमेश्वराची यथार्थ भावाने आम्ही उपासना करतो, त्यांची भक्ती करतो, म्हणून इतरांपेक्षा आम्ही वेगळे आहोत याचा आपल्याला अभिमान असला पाहिजे. कारण यापूर्वीचा एक पक्ष तुम्हाला सांगितला, श्रीकृष्णाची भक्ती सोडली आणि जे नाहीच अस्तित्वात अशा त्या राजांची उपासना करत बसलेला. तसेच जे यथार्थ रूपाने श्री दत्तात्रय महाराज परमेश्वर अवतार आहेत त्यांची उपासना आम्ही सोडली आणि उपासना करत आहोत तर कोणाची? जी एक काल्पनिक मूर्ती उभी केलेली आहे श्री दत्तात्रय महाराजांची. माणसाला त्रिगुणांविषयी नेहमीच कुतूहल राहिलं, रज तम सत्व या तिन्ही गुणांविषयीचं त्याचं ते कुतूहल शमवण्याच्या दृष्टीने का असेना त्याने श्री दत्तात्रय महाराजांची एक काल्पनिक भक्त केली. बरं, ती उभी केली तर आमचं काही म्हणणं नाही, पण त्याच्या ज्या काही कथा आहेत त्यांचं तर इतक्या टोकाचं विडंबन केलेलं आहे की मला अभ्यास करताना वारंवार जाणवत राहिलं की कोण्या पायावर तुमच्या या विचारांच्या एवढ्या मोठ्या इमारतीला कसला पाया आहे, कोणता बेस आहे, कोण्या बेसवर तुम्ही त्यांना जगद्गुरू म्हणता? तुम्हाला त्यातली काडीची माहिती नाही की श्री दत्तात्रय महाराज काय, त्यांचे चमत्कार न कळल्यामुळे, त्यांचं ते अलौकिकत्व न कळल्यामुळे या लोकांनी त्यांना इतक्या हीन पातळीवर आणलेलं आहे की आम्ही सांगू शकत नाही आहोत. श्री दत्त जयंतीसारखा हा जो उत्सव आपण साजरा करत आहोत त्याचं महत्त्व ते हा अभ्यास करताना लक्षात येतं, कारण लोक केवळ गतानुगतिक आहेत. गतानुगतिक म्हणजे काय? एक जण गेला त्याच्या मागे दुसऱ्याने जायचं, त्याच्या मागे तिसऱ्याने जायचं. गतानुगतिको लोको न लोको परमार्थिकः एकस्य कर्म संवीक्ष करोत्यन्योपि गर्हितम गतानुगतिको लोको न लोको परमार्थिक. यात परमार्थिक कोणीच नाही. ही काही या जगातली आपण गर्दी पाहत आहोत ते काय आहेत? गतानुगतिक. एकाने केलं ना बस आता आपल्यालाही तेच करायचं. अरे पण त्यात सदसद विवेक, काहीतरी संशोधन ते करा, यथार्थ जाणून घ्या आणि मग करा. तो यथार्थ जाणून घ्यायला आम्हाला वेळ नाही. जर वेळ मिळालाच तर मनात स्वस्थता नाही, एकाग्रता नाही.
कारण आम्ही आमचा फोकस गमावून बसलेलो आहोत, अटेन्शन स्पॅन गमावून बसलेलो आहोत. आणि म्हणून मी आरंभी सांगितलेल्या वाक्याची पुनरुक्ती करणार आहे की तुमच्याकडे तो फोकस आहे, ती एकाग्रता आहे की आपण अर्धा तास स्वस्थ बसून काहीतरी ऐकू शकतो, ते विचार मनामध्ये रुजवू शकत आहोत. आणि आजचा हा पहिला विचार मी तुम्हाला सांगितला की श्री दत्तात्रय महाराज एकमुखीच होते. मी तुम्हाला सांगितलं की अन्यांची नावं घेऊन सांगितली, तुकाराम पंत असो की एकनाथ पंत असो, तुकाराम बुवाला तरी दर्शन नसेल झालं, पण एकनाथ पंतांना त्यांचे जे गुरु आहेत जनार्दन पंत यांच्या सोबत असताना श्री दत्तात्रय महाराजांनी दर्शन दिलं. श्री दत्तात्रय महाराज हे असे अवतार आहेत की या कलियुगातल्या जीवांना त्यांच्या कडवेनुसार दर्शन.